नमस्कार, मायसेल्फ Sunita Amrutsagar, सहाय्यक प्राध्यापक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालय, Peth Vadgaon, Department of Commerce. Modern management practices, आधुनिक व्यवस्थापन पद्धती हा विषय आपण बघत आहोत. कालच्या लेक्चरमध्ये आपण बघितलं होतं रिव्हर्स इनोव्हेशन म्हणजे काय, त्याची व्याख्या बघितली होती. त्यानंतर रिव्हर्स इनोव्हेशनची काही उदाहरणं बघितली होती आणि आज आपल्याला बघायचं आहे रिव्हर्स इनोव्हेशनची कारणे. का रिव्हर्स इनोव्हेशन होतं, केलं जातं, त्याच्या पाठीमागची कारणं काय आहेत? तर विजय गोविंदराजन यांनी रिव्हर्स इनोव्हेशन उदयास येण्याची कारणं स्पष्ट केलेली आहेत. त्यांच्या मतानुसार बहुराष्ट्रीय कंपन्यांनी आपला व्यवसाय चालविताना त्यांचा मार्ग बदलण्याची गरज आहे. बहुराष्ट्रीय कंपन्यांनी विकसित देशाच्या गरजेनुसार नवनिर्मितीवर व नाविन्यपूर्ण प्रयत्नांवर लक्ष केंद्रित केले आणि त्यानंतर जागतिक बाजारपेठेत निर्यातीची उत्पादने आणली. परंतु आज त्यांनी विकसनशील जगाच्या समस्या सोडविण्यासाठी काहीतरी नाविन्यपूर्ण केले पाहिजे आणि नंतर त्यांनी त्या कल्पना विकसित देशात पाठवल्या पाहिजेत, या विचारावरती गोविंदराजन यांनी अधिक जोर दिला आहे. आता रिव्हर्स इनोव्हेशन उदयाची मुख्य कारणं काय आहेत, का हे रिव्हर्स इनोव्हेशन झालं? तर यामधलं पहिलं कारण आपल्याला इथं सांगता येईल, उत्पादनातील मोठे अंतर. म्हणजेच विकसित देश आणि विकसनशील देशामधील उत्पन्नातील अंतर खूपच मोठे आहे, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि त्याचमुळं आपल्या सगळ्यांना विकसित देश विशेषतः अमेरिकेचे आकर्षण तरुणांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे. हे अंतर दरडोई उत्पन्नामुळे असते की जे विकसनशील जगात खूपच कमी असते. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, विकसनशील किंवा अविकसित देशामधला GDP जो आहे, दरडोई उत्पन्न जे आहे ते कमी आहे. सध्या नवनिर्मितीसाठीची परिस्थिती परिपक्व व अनुकूल झाली आहे. रिव्हर्स इनोव्हेशनमुळे अत्यंत कमी किमतीला उच्च गुणवत्ता मिळू शकते. अगदी 5% किमतीत 50% समाधान मिळू शकते. सुरुवातीला हे 50% समाधान विकसित देशासाठी कमीच असेल, परंतु प्रगतीच्या पुढील टप्प्यावर हे विकसित देशातही आकर्षक ठरू शकेल. हे पहिलं कारण सांगितलेलं आहे. दुसरं महत्त्वाचं कारण जे आहे ते पायाभूत सुविधा.
विकसित देशातील व विकसनशील देशातील पायाभूत सुविधांमध्ये कमालीचा फरक आढळतो. सगळ्यांना विकसित देशाचं आकर्षण का असतं, तर त्यामध्ये तिथं असणाऱ्या पायाभूत सुविधा. विकसनशील देशामधील बहुतेक पायाभूत सुविधा म्हणजे ऊर्जा, वाहतूक, दूरसंचार खूपच मर्यादित व अपुरे आहेत. रिव्हर्स इनोव्हेशनच्या माध्यमातून विकसनशील देशामधील पायाभूत सुविधांचा विकास मोठ्या प्रमाणावर व जलद गतीने करता येऊ शकतो. हे दुसरं कारण आहे. त्यानंतर आहे शाश्वत विकासातील अंतर. विकसित देश व विकसनशील देशामधील शाश्वत विकासातील अंतर खूपच मोठे आहे. विकसित देशापेक्षा विकसनशील देशांना पर्यावरणीय अडचणींचा सामना करावा लागतो. रिव्हर्स इनोव्हेशनच्या द्वारे शाश्वत विकासाला गती देता येते, हे एक कारण आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. त्यानंतर आहे कौशल्याचा अभाव. विकसित देश व विकसनशील देशाकडील कौशल्य यामध्ये मोठे अंतर पाहावयास मिळते, म्हणजे स्किल्ड आणि अनस्किल्ड. विकसित देश कौशल्य शिक्षण आणि प्रशिक्षणाच्या योजना विविध स्तरावर राबविताना आढळतात. त्यांनी संशोधन आणि विकासाच्या अनेक कार्यशाळा व कोर्सेसचे आयोजन केलेले व त्याला विशेष महत्त्व दिलेले आढळते. त्यामुळे त्यांना संशोधन कार्यात उल्लेखनीय यश मिळालेले पाहावयास मिळते. विकसित देशांमधला जे मनुष्यबळ आहे त्यांच्यामध्ये कौशल्य जे आहे ते खूप चांगल्या प्रकारे आपल्याला आढळतं, पण विकसनशील देशांमध्ये कौशल्याचा अभाव आपल्याला आढळत असतो. विकसनशील देशात रिव्हर्स इनोव्हेशनच्या माध्यमातून कौशल्य विकास होणे अपेक्षित आहे, त्याचा प्रयत्न जो आहे तो इथं केला जातो. त्यानंतर पाचवा मुद्दा आहे प्रेरणेचा अभाव. विकसित देशामधील संशोधकांना नवनिर्मितीसाठी मोठ्या प्रमाणात प्रोत्साहन दिले जाते आणि आपल्याकडची संशोधनाची काय अवस्था आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तर संशोधकाचा अनेक प्रकारे विविध स्तरावर गौरव केला जातो. विकसनशील देशामधील संशोधन व विकासाची प्रक्रिया खूपच क्लिष्ट असते, अवघड असते. या संदर्भातील अनेक कायदे कालबाह्य झाले आहेत, तर काही अत्यंत गुंतागुंतीचे व वेळखाऊ आहेत आणि त्यामुळं संशोधन, तरुण पिढी जी आहे ती संशोधनाकडे वळत नाही आणि जर संशोधन झालं नाही तर मग प्रगती कशी होणार, विकास कसा होणार? आणि त्यामुळं इथं प्रेरणेचा अभाव आपल्याला अविकसित किंवा विकसनशील देशांमध्ये आढळून येतो. आणि त्यानंतर शेवटचा मुद्दा आपल्याला इथं सांगता येईल, रिव्हर्स इनोव्हेशनसाठी आवश्यक गोष्टी.
रिव्हर्स इनोव्हेशनसाठी आवश्यक असणाऱ्या गोष्टी कोणत्या गोष्टी असतात आवश्यक? उदाहरणार्थ संस्था, उत्पादन व विपणन प्रक्रिया, वित्त, मानवी संसाधने आणि लॉजिस्टिक या गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टी महत्त्वाच्या असतात. तसेच गोविंद राजन यांच्या मते त्यांनी असं म्हटलंय की स्थानिक ग्रोथ टीम असणं आवश्यक आहे. ग्रोथ टीम हा भाग जो आहे तो इथं त्यांनी महत्त्वाचा मांडलेला आहे. म्हणजेच रिव्हर्स इनोव्हेशनसाठी अनेक गोष्टींची गरज असते. त्याच्यामध्ये सांगता येईल आपल्याला की परवडणारी उत्पादने, त्यांनी CK Pralhad यांनी सुद्धा रिव्हर्स इनोव्हेशनसाठी काही मार्ग सांगितलेले आहेत. यानंतर आपल्याला बघायचं आहे रिव्हर्स इनोव्हेशनचे भारताला मिळणारे फायदे. हे जर रिव्हर्स इनोव्हेशन जे आहे ते जर मोठ्या प्रमाणात झालं तर त्याचा काय फायदा होऊ शकतो, भारताला कोणत्या प्रकारचे फायदे मिळतील? तर त्यामधला पहिला मुद्दा आपल्याला सांगता येईल औद्योगिकीकरणात वाढ. रिव्हर्स इनोव्हेशनमुळे औद्योगिकीकरणामध्ये भर पडेल. भारताला अनेक क्षेत्रांमध्ये नवनवीन उद्योग व्यवसाय निर्माण करण्याची संधी प्राप्त होईल. औद्योगिकीकरणाची गती कमालीची वाढेल. बहुराष्ट्रीय कंपन्या यासाठी मोठ्या प्रमाणावर उत्पादन केंद्रे व वितरण साखळी निर्माण करतील आणि याचा फायदा जो आहे तो फायदा भारताला मिळेल. त्यानंतर दुसरा मुद्दा आपल्याला सांगता येईल परदेशी गुंतवणुकीत वाढ. विदेशी चलन किंवा परदेशी गुंतवणूक जी आहे ती राष्ट्राच्या विकासाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची असते आणि त्यामुळे जास्तीत जास्त बहुराष्ट्रीय कंपन्या स्थानिक तसेच पाश्चिमात्य बाजारपेठांमध्ये भारतातील नवीन उत्पादनाची निर्मिती व शोध घेण्यास अनुकूल ठरल्याने भारतीय अर्थव्यवस्था परदेशी गुंतवणुकीच्या वाढीस पात्र ठरेल. तसेच स्वदेशी बहुराष्ट्रीय कंपन्या प्रगत संशोधन आणि विकास सुविधा निर्माण करण्यासाठी गुंतवणूक वाढवतील. त्यानंतर तिसरा महत्त्वाचा मुद्दा आपल्याला सांगता येईल उच्च रोजगाराच्या संधी. बहुराष्ट्रीय कंपन्या अत्याधुनिक नाविन्य आणि अभियांत्रिकीला प्रेरणा देतील, त्यामुळे अभियंत्यासारख्या उच्च रोजगाराच्या संधीत वाढ होईल. त्याचाच परिणाम म्हणून सर्वसाधारण रोजगारातही वाढ अपेक्षित आहे. म्हणजेच या ठिकाणी उच्च रोजगाराच्या संधी ज्या आहेत त्या संधी प्राप्त होतील. चौथा मुद्दा आहे उत्पादनाचे विविध पर्याय उपलब्ध.
उदयोन्मुख बाजारपेठेत उत्पादनाची विशिष्ट आवश्यकता आणि कार्यक्षमता तसेच किमतीची अपेक्षा लक्षात घेऊन निर्मिती करण्याचा प्रयत्न करतील. त्यामुळे ग्राहकांना उत्पादनाचे विविध पर्याय उपलब्ध होतील. ग्राहकांच्या बाजारपेठेत वाजवी किमतीत त्यांची गरज भागवण्यासाठी उत्पादनाचा चांगला फायदा होईल. कंपन्या ग्राहकांना परवडणाऱ्या वस्तू बनवून स्थानिक मागणीशी जुळणारी उत्पादने विकसित करतील. त्यानंतर पाचवा मुद्दा आहे स्पर्धेत टिकाव. बहुराष्ट्रीय कंपन्या आज स्पर्धेत टिकून राहण्यासाठी प्रयत्नशील आहेत. जागतिक बाजारपेठेत आपला ठसा उमटविण्याच्या दृष्टिकोनातून रिव्हर्स इनोव्हेशन वेगाने स्वीकारतील. त्यामुळं त्यांना नवीन तंत्रज्ञानाद्वारे विकासाचे नवे मार्ग उघडण्यास सुलभ जाते. भारतीय ग्राहकांची खरेदी वर्तणूक, किंमत संवेदनशीलता, उत्पादनाच्या कामगिरीची अपेक्षा आणि त्याद्वारे स्थानिक बाजारपेठेत त्यांची किंमत प्रभावी किंवा काटेकोर अभियांत्रिकीच्या गरजेनुसार जुळवून घेण्यास आवश्यक आहे. तर स्पर्धेत जर टिकाव राहायचं असेल, स्पर्धेत टिकायचं जर असेल तर हे जे सगळे मुद्दे आहेत ते मुद्दे महत्वाचे आहेत. त्यानंतरचा मुद्दा आहे निर्यातीत वाढ. निर्याती भारतातील विपुल देशांतर्गत बाजारपेठांचे वैविध्यपूर्ण स्वरूप आणि निर्यात बाजारपेठेसाठी योग्य अशा प्रगत उत्पादने आणि सेवा विकसित करण्याला मोठी संधी आहे. आयात आणि निर्यातीचा जर विचार केला भारताच्या दृष्टीनं तर आयात जास्त आहे आणि निर्यात कमी आहे. त्यामुळं निर्यातीमध्ये वाढ होणं गरजेचं आहे. त्यानंतर आहे नाविन्यपूर्ण वस्तू व सेवा. यामध्ये बहुराष्ट्रीय कंपन्या रिव्हर्स इनोव्हेशनच्या माध्यमातून नाविन्यपूर्ण वस्तू व सेवा बाजारपेठेत सादर करीत असतात. प्रथम त्या विकसनशील बाजारपेठेत आणि त्या ठिकाणी यशस्वी झाल्यानंतर विकसित बाजारपेठेत वितरित केल्या जातात. म्हणजेच यामुळं नाविन्यपूर्ण वस्तू व सेवांचा विकास होतो. त्यानंतर आहे तंत्रज्ञानात सतत सुधारणा. यामध्ये वाढती स्पर्धा आहे आणि या वाढत्या स्पर्धेमध्ये जर टिकून राहायचं असेल तर तंत्रज्ञान जे आहे ते विकसित तंत्रज्ञान आत्मसात केलं पाहिजे किंवा त्याचा वापर जो आहे तो वापर केला पाहिजे. म्हणजेच तंत्रज्ञानात सतत सुधारणा करणं गरजेचं आहे. त्यानंतरचा मुद्दा आहे बाजारपेठांचा विस्तार. रिव्हर्स इनोव्हेशन भारताला ऑटोमोबाईल्स, इलेक्ट्रॉनिक्स, बँकिंग इत्यादी पारंपरिक क्षेत्रात तसेच दूरसंचार, विमा यासारख्या उदयोन्मुख उद्योगामध्ये प्रयोग स्वीकारण्याची प्रचंड संधी देतात.
त्यातूनच नवीन उद्योग तर निर्माण होतील, परंतु बाजारपेठांचाही विस्तार होईल. आणि शेवटचा मुद्दा आहे अर्थव्यवस्था मजबूत. रिव्हर्स इनोव्हेशनमुळे तंत्रज्ञ संस्था, शैक्षणिक व संशोधन संस्था, संपूर्ण परिसंस्था, पुरवठा संस्था यांचा सर्वांगीण विकास होऊ शकेल. स्मार्ट तंत्रज्ञानाद्वारे या अभूतपूर्व वाढीस सामर्थ्यवान आणि सुलभ बनविते. गुंतागुंतीच्या समस्या सोडवून व संसाधनाचा विकास होऊन अर्थव्यवस्था मजबूत होईल. म्हणजेच अर्थव्यवस्था मजबूत करायची असेल, आपल्या देशाचं राष्ट्रीय उत्पन्न वाढवायचं असेल, परदेशी गुंतवणूक वाढवायची असेल, तर रिव्हर्स इनोव्हेशन ही जी संकल्पना आहे ती संकल्पना अत्यंत महत्त्वाची आहे. या रिव्हर्स इनोव्हेशनच्या माध्यमातून उच्च रोजगाराच्या संधी उपलब्ध होतात आणि ही जागतिक स्पर्धा आहे, या जागतिक स्पर्धेमध्ये टिकून राहता येतं, तंत्रज्ञानामध्ये सुधारणा होते, बाजारपेठांचा विस्तार होतो. असे अनेक फायदे जे आहेत ते फायदे भारताला या माध्यमातून मिळू शकतात आणि त्यासाठी जर प्रयत्न केला तर आपला भारत देश जो आहे, जो विकसनशील देश आहे, त्याचं रूपांतर विकसित देशामध्ये करता येणं शक्य होईल. धन्यवाद.